छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं हे चौंडाळा गाव. चौंडाळा गाव राज्यातील इतर गावांसारखंच गाव आहे, पण या गावानं गेल्या 500 वर्षांपासून लग्न पाहिलेलं नाहीये. गावात 150 ते 200 घरं आहेत, पण यातल्या एकाही घरासमोर गेल्या 500 वर्षात लग्नाचा मांडव लागलेला नाहीये. यातल्या एकाही घरासमोर नवरा नवरीच्या अंगावर अक्षता पडल्या नाहीयेत. गावानं वर्षानुवर्षांपासून गावात मंगलाष्टकाचे सूर कुणीही ऐकलेले नाहीयेत. हे जगावेगळं गाव असं कसं? या गावातले लोक त्यांच्या घरातील मुलामुलींची लग्न गावात का करत नाहीत? अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे गावात लग्न लागत नाहीत? ज्या गावात लग्नच लागलेली नाहीयेत त्या गावची लोकसंख्या वाढली कशी? गावचा गावगाडा चालला कसा? असे एक ना अनेक प्रश्न आम्हाला पडले. आम्ही थेट चौंडाळा गाव गाठायचं ठरवलं. चौंडाळा गाव छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळपास 60 ते 65 किलोमीटर अंतरावर आहे. Zee 24 तासची टीम चौंडाळा गावात पोहोचली. चौंडाळा गाव इतर सामान्य गावांसारखंच आहे. लग्नाचा सीझन असतानाही गावात कोणत्याही घरासमोर लग्नाचा मंडप दिसला नाहीये. गावात कुणाचंही लग्न लागत नाही याचं कारण आहे गावातलं रेणुका देवीचं मंदिर. रेणुका देवीचं गावात पुरातन मंदिर आहे. रेणुका मातेचं चौंडाळा गावातील मंदिर प्रतिमाहूर म्हणून ओळखलं जातं. ज्या भाविकाला माहूरला रेणुका मातेच्या दर्शनाला जाता येत नाही ते भाविक चौंडाळाच्या रेणुका मातेचं दर्शन घेतात.
वेगळा इतिहास काही नाही आहे. हिला लोक काय मानतात की बुवा हे प्रतिरूप माहूर आहे, प्रतिरूप माहूर आहे. ज्याला माहूरला जायचं नाही, ज्याला जाणं होत नाही, दूर आहे, पूर्वी काळी गाड्या घोड्या नव्हत्या, म्हणून ते इथं येऊन पाया पडतात आणि निघून जातात.
रेणुका मातेच्या या मंदिराला जवळपास 400 ते 500 वर्षांचा इतिहास आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केल्याचं गावकरी सांगतात, पण त्याचे ऐतिहासिक पुरावे मात्र सापडत नाहीत. गावातल्या मंदिराबाबत अनेक वेगवेगळ्या आख्यायिकाही गावकरी सांगतात.
मंदिर 400-500 वर्षापूर्वीचं आहे आणि इथं जीर्णोद्धार अहिल्याबाईंनी केलेला आहे. इथं जवळच एक महादेव मंदिर आहे आणि पुरातन बारोसुद्धा आहे.
ते बारवात पहिले अशी आख्यायिका होती की आंघोळ केल्यानंतर खरोज नाईटी पूर्ण जात होते, पण कालांतराने ते बंद झाले.
अच्छा. अच्छा.
परत इथून देवीच्या मंदिरापासून 3 किलोमीटर तपोवन आहे व्यामांड्याचं, तिथं भुयार आहे, इथून सरळ माणूस तिथं निघतो मंदिरातून, पण ते सध्या बंद केलेले आहे.
हां. कुठं, मंदिरातून? अच्छा.
मंदिर अतिशय साधं आहे. रेणुका मातेची हुबेहूब मूर्ती इथं पाहायला मिळते आहे. मंदिराचा सभामंडप दगडी खांबांवर टिकून आहे. मंदिरासमोरील दीपमाळ मंदिरापेक्षा बरीच मोठी आहे. मंदिराचे दगडी खांब रंगवलेले असले तरी ते मंदिर किती पुरातन आहे याची साक्ष देतात. गावातील रेणुका मातेच्या मंदिरामुळे चौंडाळा गावात गेल्या 500 वर्षांपासून लग्न झालेलं नसल्याचं सांगण्यात येत आहे. याला एक आख्यायिका आहे. पुरातन काळात रेणुका मातेचं लग्न ठरलं. लग्नाचं वऱ्हाड गावाबाहेर आलं, पण देवीला ते लग्न मान्य नव्हतं. त्यामुळे देवीचा कोप झाला. देवीच्या लग्नासाठी आलेलं वऱ्हाड दगड बनून राहिलं. तेव्हापासून गावात कुणाच्याही घरी लग्न लागत नसल्याचं गावकरी सांगतात. आजही गावाबाहेर ते दगड दिसतात. या दगडांचा कुणीही बांधकामासाठी वापर करत नाही.
पण जे बघताय मंदिर ते माहूरच्या रेणुका मातेचं उपपीठ आहे आणि इथली जी रेणुका मातेचं उपपीठाची देवीचं परंपरा जी आहे ती देवी कुमारिका आहे. देवीच्या इच्छेविरुद्ध लग्न होत असल्याचं असं सांगितलं जात होतं आणि त्यामुळे देवीने या ठिकाणी श्राप देऊन या सगळ्या दगडांचा जे वऱ्हाड होतं देवीच्या लग्नासाठी आलेलं त्याचं पाणी न मिळाल्यामुळं त्याच्या शिळात रूपांतर झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अशी आख्यायिका या ठिकाणी सांगत आहेत.
म्हणजे हे जे दूरवर दगड आहे हे सगळे वराडी होते आलेले?
हे सगळे वराडे होते आणि जवळपास या मंदिराच्या पंचक्रोशीमध्ये तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे असे दगडे तुम्हाला दिसतील. ते देवीचं वराड आहे असं सांगितलं जात होतं.
अच्छा.
आणि या बाजूलाच विहा मांडवा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी देवीच्या विवाहाचा मांडव टाकण्यात आला होता, म्हणून त्या गावाचं नाव देखील विहा मांडवा असं पडलेलं आहे.
तेव्हापासून गावात अजून एकही लग्न लागलेलं नाहीये. गावातल्या एकाही घरासमोर लग्नाचा मंडप पडलेला नाही की गावात मंगलाष्टकं ऐकू आली नाहीत. गावातल्या मुलामुलींची गावात लग्न लावली जात नाहीत. लग्न लावलं की त्या लग्नात विघ्न येतं अशी आख्यायिका आहे. गेल्या 400 वर्षात गावातले लोक लग्न करतात, पण ते गावाबाहेर जाऊन नवरा नवरीच्या डोक्यावर अक्षता गावाबाहेरच पडतात.
देवीचे लग्न लागलं नाही ना, त्याच्यामुळे लग्न लागत नाही इथं.
हां. बरं, किती वर्षापासून आहे ही परंपरा?
हां, ते आता बरेच काळापासून होते, आता आम्हाला सुद्धा जन्म होता आमचा, त्याच्या अगोदरपासून असंच आहे ते.
अच्छा, म्हणजे देवी कुमारिका होती म्हणून.
हो, देवी कुमारी काय म्हणून हा इथं गावात मंगलाष्टक म्हणलंच जात नाही.
अच्छा.
हा, गावाच्या बाहेर ते 2 किलोमीटर मंदिर आहे ना, तिथं लग्न लावावं लागतं.
हां. कोणी
बाकी मंडप वगैरे सगळ्या गावात असतं.
हिंमत केली आहे का पण?
नाही नाही, हिंमत नाही करीत ना कोणी.
नाही ना?
मग काही दाव काही होतं काय होतं काय काय म्हणजे भीती आहे ना ती.
हां.
मग
असं कोणी केली अशी काही आहे का कधी, की असं कोणी केलं आणि त्याच्यासोबत काही झालं?
नाही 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 नाही, अहो जसं आमचा जन्म आहे का तसं कोणी डेअरिंग केली नाही अजून, आतापर्यंत नाही केली.
हा. अच्छा, तुमच्या आधीच्या पिढीला पण?
आधीच पिढीला नाही केली कोणी. मग आता परंपरा चालू आहे ना हो मागचे. आता आजोबा गेले, पंजोबा गेले, मग त्याने नाही केलं, आम्ही बी नाही केलं.
हा.
असे रीती रूढी रिवाज परंपरा ह्या चालत ठेवल्या आम्ही समजा अशा. म्हणजे डेअरिंग कोणी केली नाही आजपर्यंत.
गावात लग्न करता येत नाही म्हटल्यावर गावकऱ्यांनीही यावर उपाय शोधून काढलाय. गावापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हनुमानाचं मंदिर आहे. त्या बजरंगबली समोर गावातील लग्न लागतात. तिथंच नवरा नवरीच्या अंगावर अक्षता पडतात आणि मंगलाष्टकं म्हटली जातात. लग्नाचे सगळे विधी गावात होतात, पण लग्नासाठी प्रत्येक गावकऱ्याला गावापासून 2 किलोमीटर अंतरावरच्या हनुमान मंदिरात जावं लागतं. गावातील अनेक पिढ्यांनी गावात लग्न झालेलं पाहिलंच नाहीये.
हे देवीचं लग्न न लागल्यामुळं लग्न लागत नाही गावात.
बरं. प्रयत्न केले कधी कोणी?
प्रयत्न कोणीच करू शकत नाही, कारण जगदंबेचं लग्न लागलं नाही ना, त्याच्यामुळं प्रयत्न करीत बी नाही, करणार बी नाही कोणी.
अच्छा.
कधी काळी त्या हनुमान मंदिराजवळ एक गाव होतं असं सांगतात. शिराळा असं त्या गावाचं नाव होतं. त्या गावाला कसला तरी शाप मिळाला, त्यामुळे ते गाव उद्ध्वस्त झालं. त्या गावात एकही घर उरलं नाही. ते गाव अचानक उजाड झालं. त्या गावात राहिलं फक्त मारुतीचं मंदिर.
ह्या इथे हे गाव नव्हतं,
हा.
हे गाव नव्हतं, हे 250 वर्षापूर्वीचा असं अंदाजे हे गाव असावं.
हम्म. हा.
ह्या इथला इतिहास सांगताना ह्या गावाचं नाव आहे हिवरा चोंडाळा.
अच्छा.
इथून 1 किलोमीटर अंतरावर हिवरा आहे. काही वर्षापूर्वी त्या गावाचं इतिहास सांगताना सांगावं लागेल की त्या गावाचं काहीतरी अघटित झालं म्हणा, काही त्यांना ते तिथं ते गाव नष्ट झालं म्हणजे घरच नाही राहिले.
हा.
रेणुका देवीच्या मंदिराजवळ वस्ती नव्हती. कालांतरानं मंदिराजवळ हळूहळू गाव वसलं. साधारणपणे आधी वस्ती तयार होते, मग गाव तयार होतं. पण चौंडाळा गावाबाबत वेगळी आख्यायिका आहे. इथं आधी मंदिर उभं राहिलं, मग त्याच्या शेजारी गाव वसल्याचं सांगण्यात येतं.
एक पण माणूस नंतर आमच्या तिकडे पटकीचा रोग आला, मग सगळे माणसं जायला लागले अचानक.
हा. हा.
मग इथं 2-3 जण आले मंदिरात राहायला आणि तिथून नंतर मग सुरुवात झाली.
हा.
पण हा इथं बसलं, आधी मंदिरातच होतं.
गाव तिथलं गेलं नाही, इथं बसलं. अच्छा.
नंतर काही नांदरचे काळे इथं आले, पिंपळवाडीचे थोटे आले, आमचे करताडे तीनच आडनावाचे लोक आहेत तिथं.
हा. हा. अच्छा.
गावापासून 2 किलोमीटरवरचा मारुती एकलकोंडा राहू नये म्हणून गावातल्या काही लोकांनी गावात मंदिर बांधून मारुतीला गावात आणण्याचा विचार केला. मंदिर बांधायला सुरुवातही केली, पण गावातलं ते हनुमानाचं मंदिर कधी पूर्ण झालंच नाही.
ते आमच्या एका चुलत्याने केली ती डेअरिंग.
हां
डेअरिंगमध्ये मारुती आणलं नाही, फक्त मंदिर बांधत होतं अगोदर.
हां हां
अगोदर मंदिर बांधलं मग आणू म्हणे असं त्यांनी ठरलं होतं. तर ते मंदिर समजा बांधलं, समजा इतकी भिंत झाली का, आणि रात्र रात्र झाली, सकाळी ते पडलेलं त्याचं मंदिर सकाळी पडलेलं.
हां. अच्छा
पुन्हा दुसरी बांधायचं तितकंच, पुन्हा रात्र झाली, पुन्हा ते पडलेलं मंदिर. अशी घटना होती ती.
अच्छा
हा, ते शाळेकडे बांधलं होतं ना, प्रयत्न केला होता आमच्या चुलत्याने केला होता तो, पण ते नाही सक्सेस झालं.
अच्छा.
झालं सक्सेस नाही झालं सक्सेस.
गावातल्या काही लोकांनी गावात लग्न लावण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या प्रयत्नाला कधीही यश आलं नाही. गावातले लोक आजही श्रद्धा कायम ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत. परंपरा आहे, ती परंपरा आपण पुढे न्यायची असं गावकऱ्यांना वाटतंय. गावात लग्न करायचं नाही हा पूर्वजांनी घालून दिलेला नियम आहे, तो मोडायचा नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
या गावात सगळीकडेच एक अनामिक भीती आहे आणि या श्रद्धेच्या भीतीपोटी या गावामध्ये या परंपरा शेकडो वर्षांपासून पाळल्या जात आहे. या गावामध्ये लग्न होत नाही. या गावानं कधीही मंगलाष्टकं ऐकली नाही. लग्न करायसाठी गावाच्या बाहेर दूर 2 ते 3 किलोमीटर जावं लागतं.
चौंडाळा गावातील या प्रथा इथपर्यंत सीमित नाहीत. चौंडाळा गावात तुम्ही आल्यावर या गावात तुम्हाला आणखी एक गोष्ट खटकल्याशिवाय राहणार नाही. रेणुका मातेच्या मंदिरापेक्षा गावात कोणत्याही घराची उंची जास्त नाहीये. गावात 150 ते 200 घरं आहेत, पण एकाही घराची उंची मंदिरापेक्षा जास्त नाहीये. मंदिरापेक्षा उंच घर बांधायचं नाही, बांधल्यास त्या घरात सुखसमाधान नांदत नाही असा गावकऱ्यांचा समज आहे.
मोठे मोठे घरं का ते आमच्या गावात देवीची पहिलीच परंपरा आहे बरं का पुराणी.
हां बरं.
आम्हाला जास्त ते आठवत नाही, आमच्या वडिलाला नाही.
हां हां
आमच्या गावात मोठे मोठे घरं कशामुळे देवीमुळं नाही, ते कारण काय आहे काय देवीला माडी आहे, त्याच्यामुळे डबल तळी घर आमच्या गावात लगेच होत नाही.
हां हां. अच्छा अच्छा.
कोणी करू शकत नाही.
बरं, कोणी करून पाहिलं होतं का बरं?
नाही, कोणीच नाही करून पाहिलं. कोणा हिंमतच देईना, कोणी देवापुढं चालन नसतं.
हां, कोणी हिंमतच केली नाही कोणी.
पण दुसरं हां नाही नाही, कोणीच नाही.
मंदिराच्या परिसरात सगळी घरं मंदिरापेक्षा 2 बोटं कमी उंचीची तुम्हाला दिसतील. मंदिराची उंची हीच गावकऱ्यांसाठी लक्ष्मण रेखा आहे. मंदिराजवळची दीपमाळ तेवढंच गावात सर्वात उंचीचं बांधकाम आहे. मंदिरापेक्षा उंच घर बांधलं तर ते टिकत नाही, कुणीतरी केलेला प्रयत्नही त्याच्या अंगाशी येतो असं गावकरी आवर्जून सांगतात.
असं म्हणतात या गावात की कुणीतरी एकानं बांधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना बांधण्याचा प्रयत्न सपशेल अपयशी झाला, ते घर कोलमडलं आणि तेव्हापासून या सगळ्यांनी धडा घेतला आणि आता गावात फक्त आणि फक्त एक मजली घर. म्हणजे हे जे मंदिर त्याच्यावर कळस नाही, फ्लॅट सगळं सरफेस आहे, त्याच्यावर कुणाचंच घर नको. जो दीपस्तंभ आहे तोच या गावात सर्वात उंच आपल्याला म्हणता येईल. त्याच्यावर या गावात ना कुणाचं घर आहे ना कुणाचा वाडा आहे. शेकडो वर्षांची ही परंपरा आहे आणि आजही या परंपरेचं या गावामध्ये पालन होतंय.
रेणुका मातेच्या मंदिरातील पुजाऱ्यांना गावकऱ्यांची ही श्रद्धा मान्य नाहीये. मुळात गाव ज्या ठिकाणी वसलंय तो भाग खडकाळ आहे. खडकाळ भागात घराचा पाया खोल खोदता येत नाही. पाया खोल नसल्यानं घरही उंच बांधता येत नाही असा दावा तिथले पुजारी करतात.
जुने लोक जे आख्यायिका सांगतात, इथं असं नाही आहे, तिथं तसं आहे, तिथं तसं नाही आहे. आईसाहेबाला दुमजली, दुमजली म्हणजे दुसरा माळा होता, जीर्ण झाल्याने तो पडलेला आहे. पण इथल्या भौगोलिक वातावरणामुळं चौंडाळ्या परिसरात 2 फुटाच्या वर खाली माती नाही आहे, खडक आहे. हे जे घरं बांधलेले आहेत हे सगळे बिना बेसमेंटचेच आहेत, त्याच्यामुळे ते बांधत नाही. पण येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांनी काहीतरी उलटंसुलटं सांगून इथे हे चालत नाही.
गावातली श्रद्धा एवढ्यावरच थांबत नाही. गावात कोणत्याही घरात पलंग वापरला जात नाही. गावातला प्रत्येक माणूस जमिनीवरच झोपतो. गावात तुम्ही कोणत्याही घरात जा, तुम्हाला गावात पलंग, सोफा दिसणार नाही. साधी खाटही गावात नाहीये. एवढंच नाही तर बाळंतिणीलाही जमिनीवर झोपवलं जातं. गावात झोपण्यासाठी कोणी ओटाही बांधत नाही.
हेच बाळतणी असली तरी बी नाही, मुंग्या होत नाही, काही नाही, ती सगळं सांभाळती, कोणाला दुखत नाही, काही नाही, सुखरूप होतं लग्न.
आणि कोणी खाट आणली, ओटा बांधला तर?
नाहीच, नाही जमत, नाही, आम्हाला करायचंच नाही समजा, असं आमचा भरोसा पक्का आहे तिच्यावर.
अच्छा.
हा, आम्हाला नाहीच त्या. बरं, हा, करायचंच नाही ते. आणि ज्यांनी वाटा जरी केला त्याच्या घरात सुख नाही लागत, हे मला मुळीच दिसतं लगी.
अच्छा.
आमच्यासुद्धा घरात पोरांनी केला तरी आपल्याला सुख नाही त्याच्यापासून.
रेणुका मातेचं मंदिर दुमजली होतं, त्यामुळे गावात दुमजली घर नाहीये. नवरात्रात रेणुका माता मंचकी निद्रेत जाते, त्यामुळे गावात कोणीही पलंग वापरत नाही.
जे देवीला आहे का ते गावात कोणालाच नाही, इथं माडी करीत नाही, म्हणजे गावातले लोक
खाटेचं काय मग? घरात कोणाच्याच खाट नाही, पलंग नाही.
नाही, कोणाच्याच नाही, नाही. म्हणजे देवीला नवरात्रात पलंग असतो, देवीला नवरात्रात 9 दिवस पलंग असतो बसायला, त्याच्यामुळं आमच्या गावात कोणीच वापरीत नाही आणि पोरीला देत नाही.
Maharashtra त चांद्यापासून बांद्यापर्यंत हजारो गावं आहेत, पण लग्न न पाहिलेलं चौंडाळा हे एक आगळं वेगळं गाव आहे. शतकानुशतकांपासून या गावातल्या रूढी परंपरा गावकऱ्यांनी जोपासल्यात. गावाच्या वेशीत लग्न लावलं तर काहीच होणार नाही हे विज्ञानवादी गावकऱ्यांना माहीत आहे. पण गावकऱ्यांनी देवीवरच्या श्रद्धेमुळे ती परंपरा आजही जोपासली आहे. या श्रद्धेमुळेच हे चौंडाळा गाव जगावेगळं ठरलंय. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.